दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत अचानक तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सभापती चंद्रकांत शेवाळे आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेल्या वादानंतर भाजीपाला बाजार बेमुदत बंद करण्यात आला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नुकत्याच पार पडलेल्या बैठकीदरम्यान सभापतींनी काही व्यापाऱ्यांशी कठोर आणि कथित असभ्य भाषेत संवाद साधला. या प्रकाराचा तीव्र निषेध करत व्यापाऱ्यांनी सभापतीवर अवहेलनाचा आरोप केलाय. या वादाचे पडसाद इतके तीव्र आहेत की व्यापाऱ्यांनी आता आयकर विभागालाही पत्र पाठवून बाजार समिती अंतर्गत आर्थिक व्यवहारांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. व्यापाऱ्यांचा आरोप आहे की बाजार समितीच्या नियमांची अंमलबजावणी मनमानी पद्धतीने होते. दुसरीकडे सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी सर्व आरोप फेटाळून लावत हे आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं सांगितलं आहे. मात्र व्यापाऱ्यांनी ठाम भूमिका घेत सभापती माफी मागेपर्यंत किंवा राजीनामा देईपर्यंत बाजार पुन्हा सुरू करणार नाही असा इशारा दिलाय. या बंदमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. विक्री ठप्प असल्याने शेतकऱ्यांचा माल गोदामात पडून आहे आणि ग्राहकांनाही दरवाढीचा फटका बसतोय. एकीकडे व्यापाऱ्यांचा आक्रोश तर दुसरीकडे प्रशासनाची शांतता. या तणावपूर्ण वातावरणात तोडगा कधी आणि कसा निघेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.